ही बॉटल आहे गो कृपा अमृत. याला 100 जीवाणूचं कल्चर आहे. किती जीवाणू त्याच्यामध्ये? 100 जीवाणूचं कल्चर आहे. आतापर्यंत 80,000 शेतकऱ्यांना आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज गोशाळेच्या माध्यमातून मोफत वाटप केलेलं आहे. याचे निर्माण बन्सीगीर गोशाळेचे गोपालभाई सुतारिया यांनी केलेलं आहे. आणि अनेक औषधी तुम्ही आणल्या की एकदा वापरला की फेकून देता, ही अशी औषधी आहे जी एकदा वापरली तर तुम्हाला खूप वर्षानुवर्षे हेच विरजन म्हणून जसं दह्यापासून दही बनवता येतं तसं या गोकृपामृत पासून गोकृपामृत तुम्हाला तयार करता येतं. हा काय आहे तर हे पंचगव्य आणि काही औषधी यांचा उपयोग करून बनवलेला आहे. 100 जीवाणू कोणचे आहेत तर तुम्हाला तुमच्या शेतातून 7 दिवसामध्ये, बघा मी शब्द जपून वापरतोय, 7 दिवसामध्ये युरिया आणि DAP ला मातीतून हद्दपार करण्याचं काम याच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. याचा पुराव्यानिशी मी सगळे प्रूफ, मी स्वतः शिक्षक असल्यामुळे सगळे अनालिसिस मी तुम्हाला हळूहळू सांगणार आहे. तर हे जे गोकृपामृत आहे 2018 मध्ये मला मिळालं. गोपालभाई सुतारांकडे गुजरात अहमदाबादला मी जाऊन आलो. तिथं आल्यानंतर त्यांच्याकडून आणलं आणि मी प्रयोग केले माझ्या शेतामध्ये. त्यांनी सांगतात त्या पद्धतीनं कंपोस्ट खताचे प्रयोग केले, त्याचे रिझल्ट काय आले मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने सांगणार. परंतु मला जे त्याचे बदल जाणवले, मातीमध्ये भुसभुशीतपणा आला, कंपोस्ट जे आमच्या घरी एक एक वर्ष लागतं कुजायला, 40 दिवसामध्ये चहाच्या पावडरसारखं खत तयार व्हायला लागलं. त्यावेळेस माझा याच्यावर विश्वास वाटला आणि गोमातेला आणि शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी याच्यासारखं प्रभावी माध्यम दुसरं नाहीये यावर माझा विश्वास बसला. आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे गोकृपामृतचं काम हे आपण मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे करतोय. काय आहे तर गोकृपा अमृत, नाव काय आहे? गो कृपा सुद्धा कोणाची गायचीच आहे, काही कोणाचं नाव नाही. याचे जीवाणू कोणते आहेत? याच्यामध्ये NPK पण आहे जे तुम्ही DAP खतातून मिळवता. याच्यामध्ये 11 प्रकारचे जीवाणू असे आहेत जे तुम्हाला हवेतून नायट्रोजन तुमच्या पिकाला मिळवून देतात. 11 प्रकारचे जीवाणू नायट्रोजन म्हणजे युरिया तुमच्या पिकेला हवेतून मिळवून देतात. जो नायट्रोजन म्हणजे 70% युरिया आजही तुमच्या आमच्या वातावरणात आहे, तरी आम्हाला तो का द्यावा लागतो? कारण तुमच्या पिकांना तो घेता येत नसतो, तर तो पिकांना हवेतून घेता येईल असे गुणधर्म याच्यामध्ये ते आहेत. ह्याच्यामध्ये PSB जीवाणू आहे, त्याच्यामध्ये बवेरिया बसियाना नावाचा जीवाणू आहे जो अळीनाशक म्हणून काम करतो. ह्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे जो बुरशीनाशक म्हणून काम करतो, जो कुजवण्याचंही काम करतो. असे अनेक जवळपास वेगवेगळ्या 100 जीवाणूंचं मिश्रण हे गोकृपामृत आहे. तर याचे 5 यशस्वी चरण आहेत. या एक एक चरणबद्दल स्पष्टीकरण असेल माहिती हे मराठीमध्ये मी स्वतः ट्रान्सलेट केलं, हिंदीचं होतं, काही अजून थोडीफार भाषा आणखी बदल हवे आहेत त्याच्यामध्ये. तर हे बदलायचं कसं, करायचं कसं, वाढवायचं कसं, वापरायचं कसं, एका एका मुद्द्यावर आपण याचा अभ्यास करू. सुरुवातीला ही अशी एक बॉटल तुम्हाला या कृषी विज्ञान केंद्रातून मिळेल.
मोफत आहे पूर्णपणे. आजपर्यंत एकही अशी कंपनी नाही की जी शेतकऱ्यांना फुकट दिले. दिले का आतापर्यंत काही? हे तुम्हाला 100% मोफत मिळणार आहे. काय आहे याच्यामध्ये? तर याच्यामध्ये 100 प्रकारचे जीवाणू आहेत, जे तुमच्या मातीतले जीव हजार असतील तर लाखो करतात, लाखो असतील तर करोडो वाढवतात. मग आम्हाला जीवाणू वरून का टाकावं लागते? कारण मातीतला जीव आम्ही संपवलाय औषधानं, कीटकनाशकांनी किंवा वेगवेगळ्या तणनाशकांमुळं हळूहळू मातीतला जीवाणू कमी झाला, तो आम्ही वाढवतो. वाढ करण्याचं काम आमचं हे जीवाणू करतात. मग हे बनवायचं कसं? तर अशी एक बॉटल तुम्हाला मिळेल. तुमच्याकडे 200 लिटर पाण्याची टाकी घ्यायची. किती घ्यायची? 200 लिटर पाण्याचा ड्रम, त्यामध्ये 2 किलो गूळ टाकायचा. काय टाकायचं आहे? 2 किलो गूळ आणि 2 लिटर तुम्हाला गावरान गाईचं ताक टाकायचं. काय टाकायचंय? गावरान गाईचं ताक 2 लिटर. गूळ कोणता टाकायचा? जो सेंद्रिय केमिकल विरहित असेल किंवा जुना काळा गूळ असा 2 किलो आणि 2 लिटर देशी गाईचं ताक. बघा, शब्द मी प्रयोग पुन्हा पुन्हा वापरायलो, गावरान गाय, देशी गाय, आमची भारतीय गाय, म्हणजे तुम्हाला जिला खांदा आहे अशी कुठली गाय चालेल. आपली लाल कंधार नांदेडची प्रसिद्ध आहे ती चालेल, देवणी चालेल, गवळाऊ चालेल, कोकण गिड्डा चालेल, किंवा जी कोणती असेल, गीर चालेल, साहिवाल चालेल. या सगळ्या जी देशी गोवंश ज्यांना म्हणतो, संकरित आणि म्हशीचं ताक चालत नाही. कुठून उपलब्ध करायचं तुम्ही बघा, तो तुमचा प्रश्न. ज्याच्याकडे गाय असेल त्याच्याकडून घ्या, नसेल तर गाय खरेदी करा. तर ही देशी गाय आपल्याला घ्यायची आहे. या देशी गायचं 2 लिटर ताक, 2 किलो गूळ आणि 1 लिटर गोकृपामृत, ह्याच्या व्यतिरिक्त काहीही वापरायचं नाही. मग हे गोकृपामृत तुम्हाला बनवण्यासाठी हे 5 दिवस हे मिश्रण तुम्हाला ढवळायचं. पुन्हा एकदा मला जरा सांगा काय काय वापरायचं गोकृपाला? 200 लिटर पाण्याची टाकी, त्याच्यामध्ये 2 किलो गूळ आणि 2 लिटर ताक, याच्या व्यतिरिक्त काहीही वापरायचं नाही. बघा, जीवामृत ही प्रोसेस वेगळी आहे, अनेक प्रोसेस आहेत, TBT process वेगळे आहे, वेगवेगळ्या प्रणाली आपल्याकडे आहेत. तुम्हाला हे जे सांगतोय याच्यामध्ये तिसरा घटक काही वापरायचं नाही, फक्त तुमच्या घरच्या गूळ आणि ताक एवढंच वापरायचं. गुळामध्ये असे बॅक्टेरिया आहेत, ते बॅक्टेरियांचं खाद्य आहे, आणि ताकामध्ये असे जीवाणू आहेत जे बॅक्टेरियांची वाढ करतात, बुरशीला रोखतात. तुम्ही सुद्धा बघा ना, आपले जुने माणसं आहेत, ताक पितात दुपारी, थंड वाटायला म्हणतात पोटामध्ये. कितीतरी क्रमी आजार, कितीतरी आजारांना ताक दुरुस्त करतं. उत्तम बुरशीनाशक ताक आहे. 50% तुमचं आमचं नुकसान कशामुळे होतं माहिती आहे का? पिकाला बुरशी आहे आणि बुरशीनाशक म्हणून ताक काम करतं, आणि या जीवाणूंना वाढ करण्यासाठी गुळ काम करतं. असे अनेक बॅक्टेरिया त्याच्यामध्ये आहेत. गुळ आणि ताक या दोन गोष्टी वापरायच्या. यातल्या जीवाणूंना ते वाढवतं. यातले जीवाणू कसे वाढतात?
असं म्हणणं आहे की एका जीवाणूपासून एका सेकंदाला 7000 जीवाणू तयार होतात. एका सेकंदात किती जीवाणू वाढतात? 7000 एका जीवाणूपासून. याचे 100 जीवाणू. तुम्ही विचार करा, त्याचे कॅल्क्युलेशन करा गणिताच्या भाषेत. म्हणजे येणाऱ्या 5 ते 7 दिवसामध्ये तुम्हाला हे एका लिटरपासून 200 लिटर तयार होतं. मग हे जे 200 लिटर तयार झालेलं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी एक एक मिनिट तुम्ही हलवायचं. हलवायला वेळ नसेल तर जे तुम्ही तुमच्या घरी जुनी मोटर असेल आपल्या कूलरची, ती टाकू शकता, किंवा ते पाण्याच्या माशाच्या घरामध्ये बुडबुडे सोडायची मशीन असते बघा, 200 रुपयाला मिळते, 200-300 रुपयाला, ती मशीन सोडून द्या, ऑटोमॅटिक बुडबुडे. म्हणजे याच्यामध्ये ऑक्सिजन पुरवठा करायचा आहे, हवा बंद ठेवायचं नाही बघा. ह्याला झाकणाला छिद्र आहे बघा, गळाले काय, असं छिद्र ठेवायचं, थोडासा वास येतो याचा, कारण रासायनिक औषधाचा वास येतो, याचा थोडा सहन करायचा आपल्याला, कारण जुनं ताक झालं की वास येतो, स्मेल. तर हे 200 लिटर पाण्यात 2 किलो गूळ, 2 लिटर ताक आणि 1 लिटर टाकलं, तयार झालं. वापरायचं कसं? तर पहिली पद्धत तुम्ही बनवायचं कसं शिकले, दुसरी पद्धत वापरायचं कसं. पहिला प्रयोग आपल्याला करायचा आपल्या पिकांवर फवारणी करून. तुमच्याकडे पिकं कोणकोणते येतात इकडे? सोयाबीन, कापूस, हरभरा, गहू, मोठ्या प्रमाणात ज्वारी येते, अजून फळबागा आहेत, ऊस आहे, वेगवेगळ्या आणखी काय काय असू शकते. ह्या सगळ्या पिकांवर, केळी, सगळ्या पिकांवर हे उत्तम काम करतं. पहिलं काम हे तुम्ही फवारायचं कसं, तर तुमचा पंप किती लिटरचा असतो? स्प्रे पंप 20 लिटर. तर या 20 लिटरमध्ये 16 लिटर पाणी घ्यायचं आणि 4 लिटर तुमचं जे 200 लिटर तयार झालं त्यातले 4 लिटर गोकृपामृत घ्यायचं, त्याला फवारायचं. काय करायचं, 10 लिटरचा जर पंप असेल, ते भर्र आवाज देते जोरात, ते 10 लिटरचा असतो, त्याच्यात 8 लिटर पाणी आणि 2 लिटर गोकृपा घ्यायचं. आणि मोठा पंप जर असेल स्प्रे पंप, 16 लिटर पाणी 4 लिटर हे घेऊन स्प्रे करायचं. तुम्ही जर आज फवारलं तर 2 ते 3 दिवसात तुम्हाला एकदम तिसऱ्या चौथ्या दिवशी हिरवी गार युरिया खत टाकल्यासारखं पिकाला तुमच्या हिरवळ. युरिया खत टाकल्यावर तुमच्या पिकांवर रोग पण येतो. याच्यामध्ये असे घटक आहेत ते रोग दूर करणारे. तुमच्या पिकांवर थ्रिप्स येत नाही, तुमच्या पिकांवर अनेक अळींचे आहेत घटक आहेत येत नाही, कारण कुठलीही अळी आपल्या पिलाला सुरक्षित जागा बघते. याच्यामध्ये असे काही जीवाणू आहेत जे वेगवेगळे एन्झाईम सोडतात, वेगवेगळे वास सोडतात की जी मादी या झाडावर हे फवारलेले तिथं आपल्या अंडीच घालत नाही, त्याच्यामुळे रोग होत नाही. आणि हे पूर्णपणे जैविक आहे, त्याच्यामुळे नुकसान नाही. ह्याच्यात जो घटक आहे बवेरिया बसियाना, तो अळीनाशक म्हणून काम करतो, थ्रिपसाठी घटक आहे, सगळे घटक आहे, म्हणजे बुरशीनाशकचंही काम करतो. बघा, असं एकमेव औषध आहे औषध एक पण काम अनेक. मग याच्यामधून तुम्हाला युरियाचंही काम होतं, बुरशीनाशक म्हणून पण काम करतं, अळीनाशक म्हणून काम करतं, थ्रिप्ससाठी काम करतं. खूप चांगला रिझल्ट याचा येतो. दर आठवड्याला तुम्ही जर भाजीपाला पिकांवर फवारलं तर याच्यापासून असे अनेक उत्पादन आहेत की जे वांग्यासारख्या पिकांमध्ये सुद्धा अळी आढळत नाही. सगळ्या प्रकारच्या भाजीपाल्यांना अतिशय उत्तम चव याच्यापासून येते. मी माझ्या शेतामध्ये 6 किलो 7 किलोची पपई काढलेली आहे, टरबूज 10 किलोपर्यंत काढलेला आहे, भेंडी 1-1 फुटापर्यंतची आलेली आहे. याला खूप चांगले रिझल्ट आहेत. सोयाबीन, कापूस, सगळ्या प्रकारची फुलगळ फळगळ अजिबात होऊ देत नाही. एवढं उपाय आणि प्रभावी हे गोकृपामृत आहे. किती रुपयाला आहे? फुकट. पैसे द्यायचे नाही, फुकट द्यायचं, फुकट वाटायचं लोकांना. पहिला उपयोग फवारणी कशी करायची कळलं? 20-80 फॉर्म्युलानं ते स्प्रे करायचं. त्याचे फायदे बुरशीनाशक, युरिया, सगळं सगळं हवेतून सगळं ते मिळून देतं पिकांना. एवढं लक्षात आलं. दुसरा फायदा याच्यापासून आपल्याला कंपोस्ट कसं करायचं. कंपोस्ट कसं करायचं बघा, आपल्या शेतामध्ये काडी कचरा असतो, आपल्या घरी शेण असतं, बरोबर. याच्यामध्ये या पत्रकामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती सविस्तर दिलेली आहे. 5 प्रकारे तिची कशा कशा पद्धतीनं तुम्ही सफल शेती करू शकता याच्या सगळे डिटेल सांगितलेलं आहे. आता कंपोस्ट कसं होतं बघा, तुमच्या घरी जे काही शेण असेल, काडी कचरा असेल, त्याला 2 फूट रुंद, 2 फूट उंच, 2-1.5 फूट उंच ओटा करा. लांबी तुमच्या मनाप्रमाणे ठेवा, झाडाखाली ठेवा, पत्राखाली ठेवा, उन्हाला ठेवू नका. त्या सगळ्या ढिगाऱ्यावर तुम्ही हे गोकृपा अमृत टाका डायरेक्ट, आणि एवढं टाका की ते चांगलं शेण ओलं होईल. या शेणखताचे मी अनालिसिस केले. अगोदर साधं शेणखताचं अनालिसिस केलं, रिपोर्ट केले विद्यापीठामध्ये. तर जे शेणखत आहे त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब 2.2 आलं. किती आलं? PPM मध्ये 2.2 आलं होतं. आणि मॅंगनीजचं प्रमाण, लोह जस्त सगळं सगळं पाहिलं शेणामध्ये. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, आम्ही गोपालभाई सुतारे सांगतात त्या पद्धतीनं हे खत तयार केलं. तेव्हा हे चहाच्या पत्तीसारखं खत आहे, दिसायला तुम्हाला. हे 40 दिवसामध्ये हे चहाच्या पावडरसारखं हे खत, शेणखत आहे बरं काय, त्याचा वास येत नाही, त्याची गुणवत्ता किती आता याचे मी रिझल्ट सांगतो. तर बनवायचं कसं कळलं? 2 फूट उंच, 2 फूट रुंद, लांबी तुमच्याप्रमाणे शेणाचा ओटा करा, त्याच्यामध्ये गोकृपा अमृत वर शिपडा, लाकडानं खड्डे करा, त्याच्यात पुन्हा बादलीने टाका, चांगलं ओलं करा. पुन्हा आठवड्यानंतर पुन्हा एकदा टाका भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये. जास्त गोकृपा नसेल तर अर्ध पाणी अर्ध हे वापरा, चांगलं ओलं करा. ओले केल्यामुळं एक तर त्या शेणामध्ये चुकून जर गाईच्या पोटातून बिया गेल्या असतील गवताच्या, त्या उगवतील, नष्ट होतील.
दुसरं, त्या शेणामध्ये एवढी गरमी असते, एवढी तुम्ही हात घाला जुना उकंडा उकरते कसं काय याला माहिती असेल कसं बोलते, वाफ निघते, असं जाळ लागले असेल, हे तुम्ही टाकलं की थंडगार होते. तुम्हाला ऑब्झर्व करायचं असेल तर तुम्ही बघू शकता, एवढं थंड आहे की जसं वाटतंय का फ्रीजमध्ये ठेवलं तसं थंड्या प्रोसेसमध्ये तयार होते. म्हणजे याच्यात जीवाणू जगतात. या पद्धतीनं हे कंपोस्ट तयार होते. आणि एक आज टाकलं, 8-10 दिवसानं पुन्हा टाकलं, 15 दिवसानं तो जो ढिगार आहे त्याला पलटी मारायची, खालचं वरी वरचं खाली, पुन्हा मोठ्या प्रमाणात गोकृपा टाकायची. 3दा त्याच्यावर गोकृपा अमृत टाका आणि 1 ते 2 वेळेस त्याला पलटी मारा. 40 दिवसामध्ये तुम्हाला चहा पावडरसारखं खत या गोकृपा अमृतपासून मिळेल. याचा रिझल्ट तुमच्या समोर आहे, मी स्वतः बनवलेला आहे. आलं लक्षात? ज्यांच्याकडे गाय असेल, बैल असेल, त्यांनी त्याच्यापासून तयार करू शकतात. ज्यांच्याकडे नसेल त्यांच्यासाठी आमची गोशाळा द्यायला तयार आहे, काय अडचण नाही. आम्ही पण तुम्हाला देतो. बॅग बनवून माझ्याकडे सुद्धा देता येते. अनेक शेतकऱ्यांना आपण देतो. 14 जिल्ह्यांमध्ये. या.